नमस्कार गाववाल्यानो, कसे आहात? अगदी मजेत ना? तर मी मयुरी स्वागत करते आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग होता हा गणपती दर्शनाचा. म्हणजे मी आता दर्शन करतेच आहे ना सगळीकडे जाऊन. मग आता वैभव सरांच्या घरी आम्ही गेलो होतो गणपती बाप्पाचं दर्शन करायला. चला बघूया आज आपण काय काय धमाल मजा मस्ती करतो ते. इकडे गणपती बाप्पासाठी थोडंसं खाऊ घेऊन मी तर रेडी होती निघायला, पण झालं असं होतं की आम्हाला ऑलरेडी झालं होतं उशीर. सगळेजण तिकडे पोहोचले होते, पण आम्हीच होतो लेट. मग काय, सुसाट अशी बाईक पळवत आम्ही निघालो ठाण्याच्या दिशेने, कारण ठाण्यामध्येच जायचं होतं ना. आता भांडूप टू ठाणे असा प्रवास करत आम्हाला जायचं होतं आणि ते सुद्धा घोडबंदर साईडला म्हणजे ब्रह्मांडला जायचं होतं. तिकडे सर राहत होते आणि सगळे फोनवर फोन करत होते, कारण आम्हाला खूप लेट झालं होतं. मग पांड्यांनी स्वतःची बाईक हवाई जहाजासारखी उडवत उडवत घेऊन गेले ठाण्यापर्यंत. आणि फायनली आम्ही बघू शकता सरांच्या एरियाच्या इथे पोहोचलो होतो. आणि मग हे सगळेजण आमची वाट बघत होते आणि आम्ही पोहोचलो बाप्पाचं दर्शन करायला ठाण्याला. मग मॅमने सरबत आणून दिला होता.
पुन्हा तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये दिसताय.
माझ्या जर तोंडाकडे घेतलंस ना मयुरी, मी तुला लय मारेन ना.
ती नवीन दिसते ब्लॉगमध्ये.
आणि मग हर्षिताने माझा फोन घेतला आणि माझेच व्हिडिओ काढायला लागली. त्यानंतर मग मला जो सरबत द्यायला होता तो मी प्यायली आणि मग दाखवून तिला पित होती, कारण तिचं सगळं माझ्या आधी झालं होतं ना पिऊन. आणि मग त्यानंतर मग मी म्हटलं यांनासुद्धा घेऊ ब्लॉगमध्ये. यांना वाटलं मी फोटो काढते, पण मी काढत होती व्हिडिओ. आणि बाप्पाची आरतीसुद्धा केली. बाप्पाची आरती झाल्यानंतर तुम्हाला बाप्पा दाखवत्या जवळून. बघा किती क्यूट बाप्पा होता ना, एकदम छान आणि क्यूट बाप्पा होता. खूप छान दिसत होता, गोड गोड गनुल्या. मला तर खूप आवडला माहिती आहे का, असं वाटत होतं तो बाप्पाला सोडून कुठे जाऊच नाही. बालमूर्ती होती बाप्पाची, म्हणजे लहानपणी बाप्पा कसा दिसत असेल तशी बालमूर्ती होती ना, म्हणून खूप गोड बाप्पा दिसत होता. मग मी बाप्पाचा छान असा सुंदर असा व्हिडिओ घेतला. बाप्पाचे डोळेसुद्धा खूप छान होते, असं वाटत होतं माझ्याकडेच बघतोय बाप्पा.
कुठे बसते?
बसते बसते द्या.
व्हिडिओ काढते ती.
त्यानंतर सर्वांनी छान अशा प्रकारे जेवण केलं होतं. घरी बनवलेला पुलाव राईस होता आणि रायता. खरंच खूप छान झालं होतं जेवणसुद्धा. एकदम पोटभर जेवलो आणि पोट पण झालं खुश. त्यानंतर इकडं थोडा वेळ रेस्ट केली, सर्वजण बसले होते, गप्पा गोष्टी केल्या आणि मग आम्ही निघालो होतो घरी जायला.
तुम्ही सुद्धा गणपतीत कुठे कुठे दर्शन करायला गेला असाल ना, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, काळजी घ्या, सोयीन राहा, टाटा, बाय बाय. आता मी पोचली पुन्हा ठाणे स्टेशनला आणि आता मी जाते माझ्या घरी भांडुपला. Bye bye.